नमस्ते. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना नमस्ते. आज आपल्याला त्रिकोणमितीमध्ये साइन कॉस टॅन या किमती पाहायच्या आहेत. साइन कॉस टॅनच्या किमती अगदी एका मिनिटामध्ये आपण काढून किमती काढा हा प्रश्न कसा सोडवू शकतो हे पाहायचंय बाळांनो. बघा, आपल्याला सुरुवातीला साइन कॉस टॅन या किमती काढायच्या आहेत. गुणोत्तरे सराव संच किती पाहायचंय आपल्याला? सराव संच आठ पॉइंट दोन. सराव संच आठ पॉइंट दोन पाहायचा आहे, तुम्हाला माहिती आहे. प्रश्न दुसरा आहे. काय आहे प्रश्न दुसरा? किमती काढा. आणि या किमती काढण्यासाठी आपल्याला साइन तीस ची किंमत काय आहे, साइन पंचेचाळीस ची किंमत काय आहे, साइन साठ ची किंमत काय आहे, हे किमती माहिती असणं फार गरजेचं आहे बाळांनो. मग त्या किमती परफेक्ट येणं आणि एका मिनिटात उपलब्ध होणं हे पण गरजेचं आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला एक हिंट देते. जेव्हा आपण उत्तरपत्रिका सोडवत असतो तेव्हा पाठीमागची बाजू ही आपल्याला आपल्याला कच्चे करण्यासाठी आपण वापरू शकतो. एक एक मार्क फार महत्वाचा आहे, कारण तुम्हाला एकदा आउट ऑफ मार्क्स पडले आणि त्यातला एक मार्क गेला की काय दुःख होतं हे तुम्हाला माहिती आहे. पहा गुणोत्तरे, गुणोत्तरे कोणती कोणती आहेत बाळांनो? गुणोत्तरे कोणती आहेत? साइन आहे, कॉस आहे, टॅन आहे. आणि किती अंशात मोजले जातात? झिरो अंश, झिरो अंशात मोजलं जातं, तीस अंशात मोजलं जातं, पंचेचाळीस अंशात, साठ अंश आणि नव्वद अंश. याच्या परफेक्ट किमती ह्या तुम्हाला पाठ करणं शक्य नाही बाळांनो, कारण काय होतं, कॉसची साईनला साईनची टॅनला होऊ होऊ शकते किंमत. यासाठी तुम्हाला परफेक्ट नियोजन देत आहे. बघा काय करायचं, याची किमती आपण काढूया आणि किंमत काढा, हे आपण आधी योग्य पद्धतीने सोडवू शकतो बाळांनो. बघा काय करायचं, इथं झिरो, इथं एक, इथं दोन, इथं तीन आणि इथं चार असे अंक मांडून घेतले बाळांनो. आणि ह्या प्रत्येक संख्येला चारनी भागायचंय. इथं चार, इथं चार, इथं चार आणि इथं चार. जिथं भाग जातोय ना तिथं भाग घालवायचंय. चार ना झिरोला भागलं की उत्तर काय येणार? झिरो म्हणजे हे कॅन्सल होणार. बे के बे, बे दोन्ही चार, चारला चार गेले किती उरले? एक उरला. बघा आता कसं सोडवायचं, याची वर्गमुळं काढायची. याची वर्गमुळं म्हणजे काय असणार आहेत? त्या साईनच्या किमती असणार आहेत. इथं झिरोच येणार, कारण झिरोचं वर्गमूळ हे झिरोच येणार.
एकचं वर्गमूळ एक येणार, चारचं वर्गमूळ इथं दोन येणार, एकचं वर्गमूळ निघत नाही म्हणजे एकच असणार, दोनचं वर्गमूळ निघतं का नाही, वर्गमुळात दोन लिहायचे, वर्गमुळात इथं तीन येणार, इथं चारचं वर्गमूळ दोन येणार, इथं एक, एक म्हणजे एक छेद लिहूया, कारण का तो आपल्याला पुन्हा उपयोगी पडणार आहे. बघा कॉसच्या ह्याच्या उलटून लिहायच्या, काय येणार एक छेद एक म्हणजे वर्गमुळात तीन छेद दोन, इथं एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद दोन आणि इथं काय येणार आहे झिरो, झिरो छेद एक करायचं. बघा आता हे तुम्हाला कळालं असेल. फक्त आपण साईनची किमती काढल्या बाळांनो. साईनची किमती काढल्यानंतर आपल्याला कशाची मिळाल्या, कॉसच्या मिळाल्या, कारण साईनची किमती आपण काय केल्या उलटून मांडल्या. बघा आता टॅनच्या काय करायचं, याचा अंश आणि याचा अंश, तिथे झिरो छेद एक, तिथे कसं झिरो उत्तर आलं तसं पण इथे एकच येणार, कोणत्याही संख्येनं झिरोला भागलं तर उत्तर झिरोच. इथं एक छेद वर्गमुळात काय येणार, इथं तीन, एक छेद एक म्हणजे एकच येणार, इथं वर्गमुळात तीन छेद एक म्हणजे वर्गमुळात तीन येणार. इथं झिरो न कोणत्याही संख्येला भागता येत नाही, म्हणजे उत्तर काय येणार आहे इथं ठरवता येत नाही, ठरवता येत नाही असं येईल बाळांनो. आता हा आपला पूर्ण तक्ता झाला. आपण किंमत काढू. बघा किंमत कशाची काढायची आहे, प्रश्न बघा पहिला काय आहे. पहिला प्रश्न आपल्याला किंमत काढा मधला पाच साइन तीस काय आहे, किंमत काढा मधला पहिला क्वेश्चन आहे पाच साइन तीस, पाच साइन तीस अंश अधिक काय सांगितलंय तीन गुणिले टॅन पंचेचाळीस अंश. हे पहा विद्यार्थ्यांनो, आता आपण इथं तक्ता अगोदरच काढून ठेवलेला आहे. उत्तर सोडवताना काय करायचं, हे गणित पुन्हा लिहून घ्यायचं. मी हे पुन्हा लिहून घेतले असं समजा. पाच गुणिले साइन तीस ची किंमत काय आहे बाळांनो, पाच गुणिले साइन तीस ची किंमत एक छेद दोन, इथं गुणाकाराचा संबंध एक छेद दोन भरायची, अधिक तीन गुणिले टॅन पंचेचाळीस ची किंमत किती आहे, टॅन पंचेचाळीस ची किंमत एक आहे, मग इथं एक लिहायचं. हा वरती जातो, पाच छेद किती आली इथं दोन अधिक तीन, त्याला छेद एक घेऊया, छेद समान आहेत का नाही, मग तिरकस गुणाकार करूया. पाच एके पाच, तीन दुनी सहा, दोन एके दोन, सहा आणि पाच किती आले अकरा छेद दोन. हे कशाचं उत्तर आलं, पाच साइन तीस अंश अधिक तीन टॅन पंचेचाळीस अंश बरोबर अकरा छेद दोन असं लिहून त्याच्या भोवती बॉक्स करायचा. हे गणित तुम्हाला दोन मार्काला तीन मार्काला विचारली जातील बाळांनो. पहा, मी जर शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर मला व्हॉट्सअपवर विचारत जावा. व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, याच्यापूर्वी मी नंबर दिलेला आहे. तुम्हाला एखादं गणित सुटत नसेल तर सोडून मागत चला. मी वैयक्तिक प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर, प्रत्येकचा व्हॉट्सअप नंबर असेल तर पाठवून देईन बाळांनो. बघा, दुसरं गणित काय दिलेलं आहे, चार छेद पाच, चार छेद पाच टॅन वर्ग साठ प्लस साठ अंश आहे प्लस तीन गुणिले साइन वर्ग साठ अंश. दोन्ही पण काय आहेत, साठ साठ अंश आहेत. बघा आता हे प्रश्न आपण काय केलं, मी उत्तर लिहितोय असं समजते. तुम्ही काय करायचं, दोन वेळा हे लिहूनच घ्यायचं. चार छेद पाच आहे असे लिहिले. टॅन साठ ची किंमत काय आहे बाळांनो, टॅन साठ ची किंमत काय आहे, वर्गमुळात तीन. इथं वर्गमुळात तीन, इथं काय आहे वर्ग, मग याचा पण वर्गच करावा लागणार. प्लस तीन गुणिले साइन साठ ची किंमत काय आहे बघा, साइन साठ ची किंमत वर्गमुळात तीन छेद दोन आहे, गुणिले वर्गमुळात तीन छेद दोन चा इथं काय करावा लागणार वर्ग, कारण इथं वर्ग आहे. मग बरोबर चार छेद पाच, वर्गमुळात तीन चा वर्ग काय येणार, तीन येणार, अधिक तीन गुणिले वर्गमुळात तीन चा वर्ग तीन, दोन चा वर्ग चार, इथं वरती गुणाकारामध्ये घेऊन जाऊया, तीन चौक बारा छेद पाच अधिक तीन त्रिक नऊ छेद चार. आता काय करावं लागणार, छेद समान आहेत का, नाही, मग काय करायचं, तिरकस गुणाकार, बार चौक अठ्ठेचाळीस अधिक नऊ पाचा पंचेचाळीस छेद पाच चौक वीस, मग आठ आणि पाच तेराशे तीन हातच्या एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ, त्र्याण्णव छेद किती आले वीस. उत्तर आपण कसं लिहायचं बाळांनो, आहे हे गणित पुन्हा लिहायचं, चार छेद पाच टॅन वर्ग साठ अधिक तीन साइन वर्ग ती साठ बरोबर किती येणार, त्र्याण्णव छेद वीस. इथं आपलं गणित दोन मार्काचं असू दे किंवा तीन मार्काचं असू दे कंप्लीट झालं. या पद्धतीनं पूर्ण गणित लिहित असताना अगदी व्यवस्थित लिहायची, गडबडीत गडबडीत हे असं त्र्याण्णव छेद वीस सोडून हे काही लिहायचं नाही असं करू नका, कारण हे दहावीसाठी आता सवय फार गरजेची आहे. आता कितवं गणित बघायचंय आपल्याला, तिसरं गणित.
तिसरं गणित काय सांगितलेलं आपल्याला? दोन गुणिले साइन तीस. हे तिसरं गणित पाहायचंय आपल्याला. दोन साइन तीस अंश, दोन गुणिले साइन तीस अंश अधिक कॉस झिरो अंश अधिक काय सांगितलेलं आहे? तीन गुणिले साइन नव्वद अंश, साइन नव्वद अंश. बघा बरं आता याची किमती आपल्याला भरायची आहेत. दोन, इथं काय करायचंय? उत्तर लिहिते असं समजायचा प्रश्न मी तुम्हाला कळण्यासाठी इथं लिहिलेला होता. दोन गुणिले साइन तीस ची किंमत काय आहे बाळांनो? साइन तीस ची किंमत किती आहे? एक छेद दोन गुणिले एक छेद दोन येणार. अधिक कॉस झिरो ची किंमत किती आहे बघा, कॉस झिरो ची किंमत किती आहे? एक छेद म्हणजे एकच. अधिक तीन गुणिले साइन नव्वद ची किंमत काय आहे बाळांनो? एक आहे. एक छेद म्हणजे एक आहे. या दोन ला दोन इथं गेले, किती राहिला इथं? एक अधिक एक अधिक तीन एक एक तीन, तीन आणि एक चार आणि एक पाच. किंमत कशी लिहिणार आहे हे गणित खाली उतरून घ्यायचं. काय लिहायचं? दोन साइन तीस अंश अधिक कॉस झिरो अंश अधिक तीन साइन नव्वद अंश बरोबर पाच. हे काय आलं आपलं उत्तर. हा बॉक्स फार महत्वाचा आहे. दोन मार्क असू देत किंवा तीन मार्क्स असू देत, ते आपल्याला फुल मार्क्स मिळून गेले बाळांनो. चला आता पुढचं गणित काय दिलेलं आहे ते पाहूया. पुढचं गणित कितवं आहे आपलं? चौथं गणित. किती सोपं आहे, काही अवघड नाही. फक्त लक्ष देऊन तुम्हाला कळत नसेल तर पुन्हा पुन्हा रिटेक करून पाहत चला. टॅन साठ कितवं गणित आहे आता? चौथं गणित आहे. टॅन साठ अंश छेद काय दिलेलं आहे? साइन साठ अंश, साइन साठ अंश अधिक कॉस साठ अंश अधिक कॉस साठ अंश. बघा आता काय करायचंय, तक्त्यातलं उत्तर आपण किमती तर पाहायची आहेत आणि याच्यामध्ये भरायची आहेत. टॅन साठ ची किंमत किती आहे बाळांनो? टॅन साठ ची किंमत वर्गमुळात तीन आहे. वर्गमुळात तीन लिहिली. छेदस्थानी साइन साठ ची किंमत किती आहे? साइन साठ ची किंमत वर्गमुळात तीन छेद दोन आहे. वर्गमुळात तीन छेद दोन अधिक कॉस साठ ची किंमत काय आहे? कॉस साठ ची किंमत एक छेद दोन आहे. इथे लिहिलं एक छेद दोन. काय करायचं? छेद समान आहे, तिथं वर्गमुळात तीन येणार. छेद याचे समान आहेत. छेद समान आहेत म्हटल्यानंतर काय करायचं? वरच्यांची बेरीज. वर्गमुळात तीन अधिक एक छेद किती येणार? छेद समान दोन. आता हे कसं येणार? वर्गमुळात तीन असेच राहणार.
आणि हे उलटून गुणिले येणार, व्यस्त होणार ह्याचं वर्गमुळात तीन अधिक एक. आता हे ह्याला गुणाकाराला येणार, गुणाकाराला येणार म्हणजे कसं येतंय बघा, हे दोन वर्गमुळात तीन असं लिहिलं तर चालतंय कारण यांच्यामध्ये गुणाकार आहे. छेदस्थानी काय येणार? वर्गमुळात तीन अधिक एक. ही कशाची किंमत आली? टॅन साठ अंश छेद साइन साठ अंश अधिक कॉस साठ अंश बरोबर दोन वर्गमुळात तीन छेद वर्गमुळात तीन अधिक एक याची किंमत आहे. याच्यासाठी तीन मार्क्स असतील ते तुम्हाला मिळून जातील बाळांनो. आता नंतर पाचवं गणित आहे. पाचवं गणित काय आहे ते बघूया. गणित सोपी आहेत ना बाळांनो, गणित अवघड नाहीत. फक्त ह्या किमती आणि तुम्हाला शिकवल्या किमती कशा काढायच्या, शेवटच्या पानावर आज किमती काढून घेतल्या की याची मार्क्स आपल्याला निश्चित मिळणार हे ठरलेलं आहे. कॉस वर्ग पंचेचाळीस, बघा आता कितवं गणित आहे, पाचवं गणित. कॉस वर्ग पंचेचाळीस अधिक साइन वर्ग तीस याची किंमत काढायची, पंचेचाळीस अंश तीस अंश. बघा आता कॉस वर्ग पंचेचाळीस, कॉस पंचेचाळीस ची किंमत काय आहे बाळांनो? कॉस पंचेचाळीस ची किंमत आहे एक छेद वर्गमुळात दोन. इथं एक छेद वर्गमुळात दोन चा काय करावा लागणार आहे? वर्ग. अधिक साइन तीस ची, साइन तीस ची किंमत किती आहे? एक छेद दोन. याचा पण काय करावं लागणार आहे इथं? वर्ग. बघा आता एकचा वर्ग एकच, वर्गमुळात दोन चा वर्ग काय असणार आहे? दोन अधिक एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार. छेद समान नाहीत, छेद समान नाहीत तर कसं गुणाकार करू? चार एके चार एके चार, दोन एके दोन, चार दोन्ही आठ. बघा चार आणि दोन सहा, छेद आठ, बे एके बे, बे त्रिक सहा आणि बे चौक आठ, भाग जातोय, भाग घालून घ्यायचा. तीन छेद किती आले? चार. मग लिहायचं कॉस वर्ग पंचेचाळीस अंश अधिक साइन वर्ग तीस अंश बरोबर किंमत किती आली आपली? तीन छेद चार. असतील तेवढे मार्क्स आपल्याला मिळून गेलेले आहेत. Thank you विद्यार्थ्यांनो. जर मी तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे अभ्यास करा.